राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित 33 केव्ही उपकेंद्र लोहगाव येथील प्रधान यंत्रचालक केशव कांबळे यांची 29 वर्ष प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त झाल्याबद्दल 28 मार्च रोजी नरसी येथे केशव कांबळे यांचा सेवानिवृत्ती सोहळा पार पडला. यावेळी कार्यक्रमाचा अध्यक्ष सतीश पेंढारकर, कार्यकारी अभियंता देगलूर विभाग, तर प्रमुख पाहुणे म्हणून राजाराम माने, मुख्य अभियंता नांदेड परिमंडळ, अक्षय वाकळे, सहाय्यक अभियंता नरसी शाखा यांची उपस्थिती होती. या महावितरण कंपनीत माझ्या कारकिर्दीत मी ज्या सुंदर लोकांसोबत काम केलं आहे त्यांच्याशी जोडलं जाणं हा माझा आनंद आहे. माझ्या हृदयात खोलवर माझ्यासोबतच्या आठवणी आहेत, त्या सामायिक काळाच्या निर्माण झालेल्या मैत्रीच्या आणि आम्हाला मिळालेल्या अविश्वसनीय यशाच्या, हे सर्व माझ्या आयुष्याचा एक असाधारण भाग आहे. मला हे सांगताना आनंद होतो आहे की तुम्ही सर्वांनी, माझ्या सहकाऱ्यांनी आणि मित्रांनी मला माझं कर्तव्य बजावण्यासाठी सर्वोत्तम कामाचं वातावरण आणि उत्तम स्वातंत्र्य दिलं. तुम्ही सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून माझे विचार बळकट केले. तुमच्या प्रत्येकाकडून मिळालेल्या पाठिंब्यामुळे, कौतुकाने, प्रोत्साहनाने आणि सहकार्यामुळे या कंपनीतील माझी कारकीर्द उत्कृष्ट राहील हे सांगण्यास मला अभिमान आहे. याबद्दल मी तुमचे पुरेसे आभार मानू शकत नाही, अशा भावनिक शब्दात आपली भावना सेवापूर्ती सोहळ्याचे सत्कारमूर्ती केशव कांबळे यांनी व्यक्त केली.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी केशव सोमाजी कांबळे, प्रधान यंत्रचालक, 33 केव्ही उपकेंद्र लोहगाव, महावितरण कंपनीमध्ये 29 वर्ष सेवा करून आज दिनांक 28/3/2025 रोजी महावितरण कंपनीच्या सेवेमधून सेवानिवृत्त होत आहे. मी कंपनीमध्ये सेवा करत असताना मला असंख्य आमच्या सहकाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, मित्रमंडळींनी जे सहकार्य केलं त्याच्याप्रती मी सर्वांच्या ऋणामध्ये राहू इच्छितो. आणि याच्या प्रसंगी माझा सत्कार सन्मान करण्यासाठी माझ्या कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी, माझे सर्व मित्रमंडळी, इतर संघटनाचे, सर्व संघटनाचे प्रतिनिधी येऊन माझ्या हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम द्विगुणित करण्यासाठी ज्या ज्या सर्वांनी ज्यांनी ज्यांनी उपस्थिती रावली त्या सर्वांचं मी आजच्या प्रसंगी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर सेवानिवृत्तीनंतर माझा छोटा मुलगा जो विशाल केशव कांबळे त्याचं नाव आहे, त्याची कंपनी आहे अनेक डिजिटल मार्केटिंग प्रायव्हेट लिमिटेड. या कंपनीचं मी त्या कंपनीमध्ये त्यांना कंपनी मोठी करण्यासाठी त्यांना सहकार्य करणार आहे. कंपनी ला पूर्ण देशामध्ये नेण्यासाठी माझ्या मुलाच्या सोबत मी राहणार आहे.